नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण पितृपक्ष विशेष हरभरा डाळीचे भरडाचे वडे तयार करणार आहोत. तसेच थापीव वडी आणि आलूची वडी ह्या तीनही रेसिपी आपण आज तयार करणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. थापीव वडी बनवण्यासाठी इथे मी एक कमी तिखट आणि थोडीशी जास्त तिखट अशा दोन मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे फार तिखट हे होत नाही. थोडासा कढीपत्ता दहा ते बारा पानं, कोथिंबीर, अद्रकाचे काही तुकडे टाकून घ्यायचे, थोडेसे जिरं टाकून घ्यायचे आणि हे मिश्रण छान बारीक असं मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला थापी वडीसाठी लागणारा मसाला तयार होतो. हे आपण श्राद्ध पक्षात बनवत आहोत, त्यामुळे मी यामध्ये लसण वगैरे वापरला नाहीये. एरवी जर तुम्ही बनवत असाल तर यामध्ये लसण पण आपण वापरू शकतो. आपण हे मिरचीचा मसाला वाटून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये एक वाटी चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. यामध्ये थोडासा कच्चा हिंग पण वापरा, कारण डाळीचं पीठ ही पचायला जड असतं. आपण तडक्यात तर वापरणार आहोत, पण कच्चा पण वापरलेला आहे. सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. वाटी पाणी घेतलंय, लागल तसं पाणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय आणि गुठळ्या न होता हे मिश्रण आपल्याला छान भिजवून घ्यायचंय. कितपत आपल्याला भिजलेलं पाहिजे मी तुम्हाला पुढे सांगतच आहे, म्हणजे पाणी किती वापरायचंय ते. हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. एक वाटी पाणी घेतलं होतं आणि एकच वाटी आपलं हे पीठ आहे. एक वाटीमधलं एवढं पाणी आपलं शिल्लक राहिले. आपण जसं भज्याला पीठ भिजवतो ना, इतपतच हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि एखादा चमचा जर आपण मागूच्या साईडनं असं बुडवला आणि यावरून असं पीठ असं ओढलं तर हे इतपत असं पातळ पीठ हवं आहे आपल्याला. आता हे पीठ आपलं तयार आहे. आता वडीचं मिश्रण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये तेल टाकून घेतले. तेल तेल आपलं गरम झालं, यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं छान तडतडल्यानंतर आपण जो मिरचीचा मसाला तयार करून घेतलाय तो यामध्ये टाकून घ्यायचा. थोडासा हिंग तडक्यात पण टाकून घ्यायचा आहे. किंचित हळद टाका, म्हणजे वडीला कलर छान येतो. चिरलेली कोथिंबीर पण घातली यामध्ये आपण आणि हे दोन मिनिट छान कच्चेपणा मिरचीचा जाईपर्यंत परतून घ्यायचंय. आता हे जे आपण पीठ भिजून घेतलंय हे टाकत टाकत एका चमच्याने एका साईडनं हलवत राहायचं, म्हणजे यामध्ये गाठी तयार होत नाहीत. आणि हे पीठ असं वरचेवर टाकत राहायचंय.
गॅस कमी ठेवून एकसारखं हे असं हलवत राहायचं, म्हणजे हे छान एकजीव होतं. कढईला थोडंसं लागल्या जातं. आता यावरती झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. झाकण काढून पाहूया, याला छान वाफ आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि घट्टसर पण छान झाले. ही झाली का ते पाहायची एक ट्रिक आहे. हात असा थोडासा थंड पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आणि याला असं लावून घ्यायचं. जर आपल्या हाताला अजिबात पीठ लागून नाही आलं तर हे पीठ अगदी वडीसाठी व्यवस्थित छान तयार आहे. गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. एका ताटावरती थोडंसं तेल टाकून ताटाला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ही वडी आपली चिटकणार नाही. आता या ताटामध्ये हे वाफवलेलं चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता ही वडी आपल्याला थापून घ्यायची, त्यासाठी थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि कोमट असताना फार पोळणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हे पूर्ण पीठ आपल्या ताटामध्ये हवं तसं तुम्हाला जाड पातळ वडी ही थापून घ्यायची. आपण वडी थापून घेतली. इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी भाजलेली खसखस आहे अर्धा चमचा आणि हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये ओलं खोबरं पण वापरलं जातं, पण माझ्याकडे ओलं नसल्यामुळे मी सुकं वापरते आहे. आता हे यामध्ये एकत्र करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरीच्या ओलाव्याने ते आपोआप ओलसरपणा येतो त्या खोबऱ्याला. कोथिंबीर मात्र स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची. आणि हे जे ओल्या खोबऱ्या खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं मिश्रण आहे यावरती टाकून घ्यायचं आहे आणि हाताने हे असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे याला छान चिटकले जातं. यावरती जर तुम्हाला जिरं, मोहरी आणि तिळाचा तडका द्यायचा असेल तर ते तुम्ही देऊ शकता, पण मी इथे वापरत नाही आहे, फक्त हे याच पद्धतीनं करते. वरतून जर तेल टाकलं तर जास्त तेलकट होती वडी, त्यामुळे मी तडका देत नाही आहे. आता याच्या हवे तशा तुम्हाला वड्या पाडून घ्यायच्यात. एक सुरी घ्यायची, काही जण चौकोनी पाडतात, काही जण त्रिकोणी पाडतात, जसे तुम्हाला हवं तसं तुम्ही याची वडी तयार करून घ्यायची साईजमध्ये. उभ्या लाईनिंग दिल्यात आपण अशा तिरक्या देऊया, म्हणजे ही ट्रायंगलमध्ये वडी छान तयार होते. आता ही वडी व्यवस्थित छान निघते, पाहू शकता तुम्ही. मस्त वडी ही तयार झाली आहे. एक वडी मी तुम्हाला तोडून पण दाखवते. या पद्धतीनं छान आपल्या ह्या वड्या तयार झाल्यात. आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं आळूची वडी तयार करणार आहोत न वाफवता. त्यासाठी मी इथं चार पानं घेतलेले आहेत आळूचे, स्वच्छ धुवून हे पानं पुसून घेतलेली आहेत. सर्वात आधी आपण पीठ भिजून घेऊया. वडीसाठी मी इथं एक छोट्या वाटी भरून पीठ घेतलेलं आहे चणा डाळीचं, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
एक चमचाभर हे तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठामुळं अळूवडी ही कुरकुरीत होते. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ पण तुम्ही वापरू शकता. यामध्ये चवीपुरतं तिखट टाकून घ्यायचंय, थोडीशी हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा हिंग, धणे जिरे पूड अर्धा चमचा, एक छोट्या चमचा भरून ओवा हातावरती क्रश करून टाकायचा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, यामुळे वडी ही छान खुसखुशीत होते. तेल हे गरम वगैरे नाही, नॉर्मलच तेल आहे. चवीपुरतं मीठ. सर्व जिन्नस आता आपले मिक्स करून घेऊया. यामध्ये कोथिंबीर राहिली ती पण आपण टाकून घेणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं आपण भजीचं पीठ बनवतो त्या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घ्यायचे. फक्त यामध्ये गाठी नाही झाले पाहिजेत, असं मऊ बॅटर हे तयार करून घ्यायचे. आपण हे पीठ छान भिजून घेतलंय. चमच्यातून असं पडेल इतपत यामध्ये पाणी वापरायचे. साधारण अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं पाणी जास्त लागलंय आणि हे भिजून घेतलंय. आता हे पीठ आपण एक पाच ते दहा मिनिट भिजून घेऊया. हे मी आळूची पानं जे घेतलेली आहेत स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. शक्यतो हे असे काळे देठ असणारे आळूचे पानं वापरा, म्हणजे हे घशामध्ये खवखवत पण नाहीत. मधोमध हे पान कट करून ह्याचे आपल्याला जशी तुम्हाला साईज हवी त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. ही आळूवडी अगदी सोपी जाते करायला, कारण या पद्धतीनं पाहिजे तसे पा पानं आपण हे तोडून घेऊया. हे आळूचे पानं आपण कट करून घेतलेले आहेत आणि पीठ पण आपले छान भिजलेलं आहे. आता वडी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापलं का ते पाहण्यासाठी थोडंसं पीठ टाकून पाहायचं आहे. टाकले टाकले पीठ असं छान वरती आलं पाहिजे, म्हणजे आपलं व्यवस्थित तेल तापलं गेले. हे तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर गॅस हा मीडियम करून मग आपल्याला वडी यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता जे हे पीठ घेतलेलं आहे यामध्ये हे पान बुडवायचं आहे. दोन्ही साईडनं असं व्यवस्थित हे पीठ याला कोट करून घ्यायचे. फार जाड नाही व फार पातळ नाही असं हे पीठ याला लावून घ्यायचं आहे. असं पूर्ण लावल्यानंतर हे पान यामध्ये टाकून घ्यायचे तेलामध्ये. याच पद्धतीनं आपण हे वड्या तयार करून घ्यायच्यात. पीठ जर एखाद्या वेळेस पातळ झालं तर नंतर तुम्ही यामध्ये ता आपलं पीठ ॲड करू शकता. दुसरी पण वडी आपण यामध्ये टाकून घेतली. याच पद्धतीनं बाकीच्या पानाच्या पण वड्या आपण टाकून घेऊया. मीडियम हीटवरती एक साईड व्यवस्थित तळून घ्यायची आणि मग ही वडी आपल्याला पलटायची. ही वडी आपण पलटून घेऊया.
या पद्धतीनं वड्या तुम्ही पितृपक्षामध्ये किंवा मग पुरणाच्या स्वयंपाकात पण बनवल्या जातात. छान खरपूस वडी तळून घ्यायची आपल्याला. आता ही वडी छान तळून झाली आहे, पूर्ण याचं तेल निथळून काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत अशी ही वडी तयार होते आणि थंड झाल्यावर पण याच प्रमाणात राहते, अशीच कुरकुरीत राहते थंड झाली तरीही. आता एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची ही. याच पद्धतीनं आपण बाकीच्या पानांच्या पण आलूवड्या तयार करूया. अगदी कुरकुरीत अशी ही आलूवडी तयार होते, पाहू शकता. हरभरा डाळीचे वडे बनवण्यासाठी इथे मी डाळ कच्चीच घेतलेली आहे, भाजून वगैरे घेतली नाही किंवा भिजून घेतली नाही. खूप जण ही डाळ भिजून वडे करतात किंवा यामध्ये उडदाची डाळ घालतात, भा काढताना तांदूळ घालतात, या पद्धतीनं करतात, पण मी ही माझ्या पद्धतीनं करत आहे. हीच फक्त हरभरा डाळ मी एक वाटी घेतली. फक्त हरभरा डाळ ओल्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घेतली, कारण याला आपण हरभरा डाळ टिकण्यासाठी पावडर वगैरे लावून ठेवतो, त्यामुळे एक छान ओला कपडा करायचा आणि त्याने ही पुसून घ्यायची. आता ही जी हरभरा डाळ आहे ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फार पीठ नाही करायचं, रवाळ अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण अशी रवाळ अशी वाटून काढून घेतलेली आहे. हा भरडा तुम्ही भाजीसाठी पण वापरू शकता, पीठ पेरून जी भाजी करतो ना आपण त्यासाठी. आता हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. मी यामध्ये एका भांड्यामध्ये हे भरड काढून घेते, पूर्ण आपण काढून घेतली डाळीचं. आता यामध्ये धने आणि जिरेपूड एक अर्धा चमचाभर टाकून घ्यायची. धने आणि जिरे मी भाजून घेतलेले आहेत. ओवा घेतलाय मी अर्धा चमचा, तो हातावरती थोडासा क्रश करून टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा भरून हिंग टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकायची यामध्ये, तिखट टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेनुसार, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ आहेत हे दोन चमचे टाकून घ्यायचेत. एरवी याचे जर भरडाचे वडे केले तर शक्यतो तीळ टाकल्या जात नाहीत, फक्त हे भरडाचे वडे बनवतात. पितृपक्षाच्या वड्यामध्येच हे तीळ वापरतात, म्हणजे माझ्याकडे तरी तशी पद्धत आहे. आणि ही एक चमचाभर उडदाची डाळ मी दोन तास भिजत घातलेली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची. उडदाची डाळ पण नेहमी आपण जर भरडाचे वडे केले तर त्यात वापरत नाहीत, पितृपक्षामध्येच ही वापरले जाते. मोहनासाठी थोडंसं तेल टाकून घ्यायचं एक पळीभर, म्हणजे याने वडे छान खुसखुशीत होतात. स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस आधी आपण कोरडेच एकत्र करून घेऊया. हाताने किंवा मग चमच्याने तुम्ही करू शकता. मी शक्यतो हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित हे मिक्स होतं.
आता हे छान मिक्स झालंय. इथं मी गरम पाणी घेतलंय. गरम पाण्यातच शक्यतो हे भिजवून घ्या, म्हणजे हे व्यवस्थित भिजलं जातं. थोडं थोडं पाणी टाकून हे छान भिजवून घ्यायचंय. गरम असताना शक्यतो हाताने मिक्स नका करू, चमचा वापरा. जरी हे आता असं पातळसर दिसलं तरी हे आपला कोरडा भरडा असल्यामुळे हे व्यवस्थित पाणी असं सोकलं जातं याच्यामध्ये आणि त्यामुळे छान असं हे मिश्रण तयार होतं. थोडंसं पाणी आपण अजून टाकून घेणार आहोत आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट हे पीठ आपल्याला असंच सैलसर भिजून झाकून ठेवायचं आहे. हे पीठ छान मुरलंय आपलं, पाहू शकता तुम्ही. थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे छान गोळा करून घ्यायचं आपल्याला. इतपतच हे सैलसर करा, नाही तर वडे असे निब्बर बनतात. आता हे व्यवस्थित झालेलं आहे पीठ आपलं. तुम्हाला आधी याचे गोळे करून ठेवायचे असले तर तसे ठेवू शकता किंवा मग करत करत पण तुम्ही करू शकता. हे थोडेसे तयार करून घेतीये लाट्याच्या. पाहिजे तसे छोटे मोठे तुम्ही वड्याचे हे बोट्या ह्याच्या करून घ्यायचे आहेत. आपण हे भिजवलेल्या पिठाचे छान गोळे करून घेतलेले आहेत. एक पोळपाट घेतला आहे मी. पॉलिथिन किंवा मग बटर पेपर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. मी इथं पॉलिथिन वापरते. थोडंसं तेल लावून घ्यायचे पॉलिथिनला. या वड्यांसाठी वरतून पण तीळ लावले जातात, त्यामुळे मी पॉलिथिनवरतीच तीळ टाकून घेते. आणि एक लाटी घ्यायची किंवा मग गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित हाताने असं दाबून हे प्रेस करायचे. तुम्ही हातावरती पण बनवू शकता असे असे करून, मी ते पण दाखवते तुम्हाला, किंवा मग हे असं पण बनवू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हे बनवायचे. फार जाड नाही व फार पातळ नाही असा हा वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं पसरून झाल्यानंतर वरतून पण आपण तीळ टाकून घ्यायचे. ही जी पॉलिथिन आहे ती व्यवस्थित ह्या साईडला करून घ्यायची. असं एखादं प्लेन डब्याचं झाकण किंवा मग असा प्लेन डब्बा किंवा वाटी तुम्ही घ्यायची आणि यावरती थोडंसं प्रेस करायचं आहे. म्हणजे हा सगळा सारखा छान असा पसरला जातो आणि एकसारखा हा वडा तयार होतो. आपला हा वडा आपण काढून घेऊया. व्यवस्थित आपला वडा हा तयार आहे. एका ताटामध्ये काढून ठेवूया. होते अजून एका पद्धतीनं दाखवते. हाताला तेल लावून घ्यायचंय. ही माझी पद्धत आहे अगदी. हे पटपट वडे तयार होतात. हातावरती असे हे थापून घ्यायचे. फक्त हाताच्या या भागाचा वापर करायचा, म्हणजे हे व्यवस्थित असे थापले जातात. पॉलिथिनपेक्षाही फास्ट हे वडे तयार होतात. वरतून याला तेल लावून घ्या.
दुसऱ्या साईडनं पण आपण ह्या तीळ लावून घ्यायचे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही हे करून घ्यायचे. मी शक्यतो अशा पद्धतीनं हे तयार करते. आता सर्व वडे आपण हे तयार करून घेऊया. या पद्धतीनं आपण हे भरडाचे वडे तयार करून घेतले. आता ते वडे तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवले. तेल आपलं गरम झालं का ते पाहूया. छोटंसं पिठाचा भाग टाकून घ्यायचा. टाकल्या टाकल्या वरती आले की तेल हे व्यवस्थित गरम झाले. गॅस आता मीडियम करूया, फार मोठा नाही व फार एकदम कमी नाही. आणि यामध्ये वडा टाकून छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला. मीडियम हीटवरतीच तळा, म्हणजे आतपर्यंत वडे हे छान तळले जातात. टाकल्या टाकल्या वड्याला अजिबात हलवायचं नाही, स्वतःचे स्वतः असा वरती येऊ द्यायचा आहे, म्हणजे हे व्यवस्थित छान तळल्या जातो खालच्या साईडनं. तुम्ही जर त्या टाकल्या टाकल्या जर त्याला असं हलवायला गेला तर तो वडा तुटायची शक्यता आहे. आता दुसरी साईड आपण तळून घ्यायची आहे. जसे आपण वाटल्या डाळीचे वडे बनवतो तसेच हे सेम वडे टेस्टला छान होतात. डाळ भिजवणं वाटणं हा आपला कुटाणा त्यातला कमी होतो, त्यामुळे हे अशा पद्धतीने केलेले पण छान होतात. वडे तळताना बऱ्याच वेळेला तीळ हे निघल्या जातले, बुडबुडे बरेचसे तळणातले कमी झालेले आहेत आणि वड्याला कलर पण छान आलेला आहे. आता हा वडा आपला तळून झालेला आहे. याच पद्धतीनं दुसरा पण वडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एका वेळेला दोन टाकले तरी काही हरकत नाही. तेलाचं प्रमाण जसं असेल तसं तुम्ही वापरायचे, पण एकदम जास्तही टाकले तर एखाद्या वेळेस विरघळले जातात. आता एका जाळीवरती मी टिश्यू पेपर टाकलाय, त्यावरती हे काढून घ्यायचे. याच पद्धतीनं आपण सर्व वडे तळ तळून घेऊया. पद्धतीनं पण तुम्ही वडे करून पहा तुम्ही. आता हे दुसरे पण आपले वडे तळून झालेले आहेत, काढून त्याच टिश्यू पेपरवरती ठेवूया. सर्व वडे आपण तळून घेतलेले आहेत. काही हे वडे टंब पण फुगल्या गेले आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी छान असे हे तयार.
पितृपक्षामध्ये बनवले जाणारे भरडाचे वडे तसेच आपली थापीव वडी, काही जण याला पीठ आणि आलू वडी पण तयार आहे. काही जण याला पिठल्याचे वडी किंवा पाटवडी पण म्हणतात. तुम्ही पितृपक्षामध्ये कोणते कोणते वड्यांचे प्रकार तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.